नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
आसेगाव येथे शेकडो रुग्णांनी घेतला महाआरोग्य शिबिराचा लाभ, जिल्हाभरातील तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम, आमदार राजू नवघरे यांनी केले शिबिराचे उद्घाटन. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत तालुक्यातील आसेगाव येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आसेगाव सर्कलच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी सर्कलमधील शेकडो रुग्णांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेत विविध तपासण्या व उपचार घेतले. यासाठी हिंगोली जिल्हाभरातील आरोग्य विभाग व तज्ज्ञ डॉक्टर एकवटले होते. महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आलं. महाआरोग्य शिबिराला सकाळी नऊ वाजता सुरुवात करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे यासह हिंगोली वसमत येथील विविध आजारांचे स्पेशालिस्ट तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. विविध आजाराने त्रस्त रुग्णांनी शारीरिक तपासणी करून घेत उपचार घेतले. यात प्रामुख्याने महिला रुग्णांची संख्या अधिक दिसून आली. यावेळी विविध तज्ज्ञ डॉक्टरांकडून नेत्ररोग, अस्थिव्यंगोपचार, मेंदूरोग, मूत्ररोग, कान, नाक, घसा तपासणी, ग्रंथीचे विकार, त्वचा व गुप्तरोग, आयुष, हृदयरोग, जनरल सर्जरी, बालरोग, स्त्रीरोग, दंतरोग, श्वसन विकार व क्षयरोग, मानसिक आरोग्य आदी आजारांच्या तपासण्या करीत उपचार केले. यासोबतच विविध दुर्धर आजारांच्या तपासण्या करून उपचार केले. तसेच रुग्णांना सरकारच्या महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत गरजेनुसार अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करून देण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. A T V न्यूजसाठी अनिता चव्हाण.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.